नमस्कार, माझं नाव Geetanjali Kulkarni. सागर भोईर आणि राम चौधरी यांचा जो क्लाउनिंग शो आहे Jobless Job, हा मी बघितला आहे आणि त्याचा पहिला शो आमच्या इकडे झाला होता तारपामध्ये, सोनाळा येथे, अ, वाडा तालुक्यात. आणि फारच अप्रतिम शो आहे हा. राम आणि सागर अत्यंत स्किल्ड ॲक्टर्स आहेत. त्यांचं क्लाउनिंग बघण्यासारखं आहे. ते जे मा मॅजिक परफॉर्म करतात त्या शोमध्ये ते खूपच अमेझिंग आहे. आणि क्लाउनिंग आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, एंटरटेनिंग तर आहेच, मजा येते, पण ॲट the same time ते खूप कठीणही असतं करायला. त्यामुळे सागर आणि अ, राम यांनी रुपेश टिल्लूच्या गायडन्सखाली क्लाउनिंग चं ट्रेनिंग घेतलं आहे. त्यामुळे त्याचा सगळा फायदा त्यांना ह्या शोमध्ये होतो आणि ते अप्रतिम करतात. आणि मला असं वाटतं सगळ्यांनी पाहावा असा हा शो आहे, लहानांनी मोठ्यांनी, कारण काय अगदी निखळ आनंद देणारा अ, हा शो आहे Jobless Job. आणि न- मला असं वाटतं आज सोळा एप्रिल चार्ली चॅपलिनचा वाढदिवस आहे, तर अ, त्या निमित्ताने मला हा व्हिडिओ करता येतोय ह्याचा मला खूप आनंद होत आहे. Thank you very much.